आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
खो खो जत तालुका शालेय क्रीडा स्पर्धेत कुलाळवाडी मराठी शाळेचा दबदबा कायम. तालुकास्तरीय खो खोच्या शालेय क्रीडा स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये जत तालुक्यातील जिल्हा परिषद व खाजगी माध्यमाच्या अनेक शाळांनी उत्साहात सहभाग घेतला. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी 14 वर्षाखालील व 17 वर्षाखालील मुलांच्या स्पर्धा SRVM Jat या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत कुलाळवाडी शाळेने सहभाग घेतला. गेली 2 वर्षापासून कुलाळवाडीचा संघ फायनलपर्यंत पोहोचत होता, परंतु यश मिळत नव्हते. यावर्षी मात्र मुलांच्या व मार्गदर्शक श्री मुंडेसर यांच्या मेहनतीला यश आलं. एक एक सामना जिंकत कुलाळवाडीचा संघ फायनलपर्यंत पोहोचला. जिल्हा परिषद मराठी शाळा कुलाळवाडी, जिल्हा परिषद मराठी शाळा काराजंगी यांच्यात फायनल लढत झाली. या लढतीत कुलाळवाडी संघाने निर्विवाद वर्चस्व दाखवत विजय मिळवला आणि जिल्हास्तरीय शालेय खो खो स्पर्धेसाठी पात्र झाले. या 2 वर्षामध्ये जिल्हा परिषद शाळा कुलाळवाडीचे विद्यार्थी सातत्याने खो खो या खेळामध्ये तालुका आणि जिल्ह्यात आपला ठसा उमटवत आहेत. गेल्या वर्षी जिल्हा परिषद क्रीडा स्पर्धेमध्ये कुलाळवाडीच्या विद्यार्थ्यांनी खो खो खेळ प्रकारात जिल्ह्यातील मातब्बर संघांना पराजित करत जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला होता आणि यावर्षी शालेय स्पर्धेत जिल्ह्यासाठी निवड यातूनच झाली. त्याचं सातत्य दिसून येत आहे. या यशाबद्दल जत पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी श्री फरकांडे व विस्तार अधिकारी श्री शेख साहेब यांनी स्पर्धेच्या ठिकाणी भेट देऊन मुलांचे अभिनंदन केले आणि जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या यशाची दखल घेत कुलाळवाडी ग्रामस्थांनी गावामध्ये मोठ्या उत्साहात मुलांची वाजत गाजत मिरवणूक काढून मुलांचा व मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान केला. या यशामागे मुलांची जिद्द, मार्गदर्शक शिक्षक श्री मुंडेसर यांची अपार मेहनत, मुख्याध्यापक श्री अशोक गोदे sir, Siddheshwar Kore sir, Suresh Rakh sir, Kiran Pawar sir, Asmita Kharat madam व श्री स्वाती जाधव मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.